घरे आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. आता एकच निर्धार, गरजेपोटीच्या घरातच फुलवू संसार. सिडको म्हणते देणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हा स्लोगन असणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहित आहे, 1971 साली स्थापना झाली सिडकोची, आता 2024 सुरू आहे. एवढे वर्ष झाल्यानंतर आमच्या गरजेपोटी घरांचा प्रश्न, 12.5%चा प्रश्न, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांच्या संस्थांचे मिळणारे भूखंड, अशा टाईपचे इतर कोली बांधवांचे जे मच्छीमारांचे प्रश्न हे सोडवत नाही तोपर्यंत हा आंदोलन आम्ही चालू ठेवणार. आणि हा महाभयंकर आंदोलन असेल, परंतु लोकशाहीला धरून असणार आहे, बाबासाहेबांची घटना आहे त्याला धरून असणार आहे. परंतु अखंड Navi Mumbai शहरामध्ये नव्हे तर रायगडमध्ये ना आमच्या शहरामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना बरोबर घेऊन, कारण त्यांचेही प्रश्न आहेत, झोपडपट्टी आहे, पुनर्वसन आहे, आपल्या रिडेव्हलपमेंट आहे, इथं दलाल सगळीकडे झालेले आहेत. नाईक साहेबांनी सांगितलं की शासन आणि सिडको याच्यामध्ये दलाल तयार झालेले आहेत आणि म्हणून जे रिडेव्हलपमेंटमध्ये पण एक सगळ्या घटक त्याच्यामध्ये दलाली करतो आणि पैसे घेतो, मात्र लोकांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम करतायत. म्हणून याच्या विरुद्ध मोठं आंदोलन उभारण्याची भूमिका या ठिकाणी मी घेतलेली आहे.